आज अंबाजोगाई येथे मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने गरजू लाभार्थ्यांना प्रत्येकी तीन लाख वीस हजार रुपयाचे कर्ज मंजुरी पत्र वाटप करण्यात आले. आजपर्यंत एकतर महामंडळाचे कार्यालय लाभार्थ्यांना सापडत नाही, सापडले तर कर्ज प्रकरणासाठी कागदपत्राची यादी त्यांच्या हातात दिली जाते. कागदपत्र कागदपत्र जोडले तर मंजुरी लवकर मिळत नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार तसेच माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी बीडचे बीड रिपोर्टरचे संपादक शेख तय्यबभाई यांना मौलाना आझाद महामंडळाच्या राज्य सदस्यपदी निवड केली. सुरुवातीला अनेकांना वाटले काय करणार तय्यबभाई, मात्र तय्यबभाई यांनी जिल्ह्याला नव्हे अख्ख्या महाराष्ट्रातील इतर सदस्यापेक्षा बीडचा वेगळा या कामामध्ये ठसा उमटविला असेच म्हणावे लागेल. तब्बल पाच हजार किलोमीटरचा त्यांचा या कामासाठी प्रवास झाला असून त्यांच्या प्रयत्नामुळे किती फायली मंजूर झाल्या यापेक्षा त्यांनी पात्र लाभार्थ्यांना मंडळाकडे चकरा मारायला न लागता लाभार्थ्यांना कोणत्याही दलालाची आवश्यकता न भासता कर्ज मंजूर कर्ज मंजुरीचे पत्र त्यांना थेट घरात घरापर्यंत आणून दिले. अजितदादा पवार व माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी ज्या अपेक्षेने तय्यबभाई यांची या मंडळावर निवड केली ती त्यांनी सार्थ करून दाखवल्याचे दिसते. अंबेजोगाई येथे मौलाना आझाद मंडळाकडून कर्ज मंजुरीचे पत्र वाटपाचा कार्यक्रम मार्केट कमिटीच्या सभागृहात पार पडला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी आमदार संजय भाऊ दौंड, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर आबा चव्हाण, तालुकाध्यक्ष राजाभाऊ आवताडे, शिवाजीराव सिरसाट, परळी विधानसभेचे अध्यक्ष गोविंदराव देशमुख, खंडू गोरेसह मंडळाचे अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
मौलाना आझाद महामंडळाकडून मला धनंजय मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अजित पवार यांच्या नेतृत्वात मला जिल्ह्यातून महामंडळावर संधी दिली, त्याबद्दल या दोघाचे मी आधी प्रथमतः आभार मानतो. आणि मी या संचालक पदावर सहा महिन्यापासून काम करतो आहे. त्या कामाची उपलब्धी म्हणून मी माझ्या जिल्ह्यात धनंजय मुंडे साहेब यांच्या नेतृत्वात त्यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील लाभा गा वैयक्तिक कर्जासाठी युवकासाठी मी जवळपास चारशे साडेचारशे युवकांना रोजगारासाठी कर्ज मंजुरी करून दिले आणि आज त्याच प्रत्येक तालुक्यात जाऊन वेगवेगळ्या आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी असतील, माजी आमदार असतील, जिल्हाध्यक्ष राजेश्वर आबा असतील, आमचे संजय दौंड साहेब असतील, अमरसिंह पंडित साहेब असतील, अजय मुंडे साहेब असतील, यांच्या लाभार्थ्यांना यांच्या हस्ते डायरेक्ट घरपोच बोजापत्र आणि मंजुरीपत्राचं या तीन चार दिवसात आम्ही प्रत्येक तालुक्यात वाटप करण्यात आलं आहे. आज अंबेजोगाई आणि परळी तालुक्यात, केज तालुक्यात आज लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचं वाटप आणि बोजापत्राचं वाटप करण्यात आलं आहे. त्यामध्ये आमचे जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादीचे राजेश्वर आबा, माजी आमदार संजय दौंड साहेब या सर्वांच्या विधानसभा अध्यक्ष गोविंदराव देशमुख, राजाभाऊ अवताडे, जिल्हा परिषद अध्यक्ष शिवाजी राऊत, ए शिवाजी शिरसाट साहेब या सगळ्यांच्या मिळून राजाभाऊ अवताडे या सगळ्यांच्या हस्ते आज अंबेजोगाई, केज आणि परळी या मतदारसंघ या विध विधानसभेतले लाभार्थ्यांचे आज कर्ज वाटप करण्यात आलेले आहेत. आणि अजित पवारांची जी मुस्लिमाबद्दल सहानुभूती आहे आणि काम करण्याची जी धमक आहे त्या पा ह्याच्यावर आणि त्यांच्या जे मुस्लिमाला घेऊन चालण्याची नीती आहे त्याचंच उदाहरण म्हणून प्रत्येक लाभार्थ्याला आम्ही घरपोच अशी कर्ज मंजूर करून त्यांचं मंजुरीपत्र वाटप करण्यात करीत आहोत. आणि पुढंही यापुढंही धनंजय मुंडे साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही जिल्ह्यात अल्पसंख्याक मंडळाच्या मौलाना आझाद अल्पसंख्याक महामंडळाच्या वतीने पु आता एन एफ टी करण्याचा कार्यक्रम आहे. त्या सात आठ कोटीची डायरेक्ट खात्यात जमा करण्याची जो दुसरा टप्पा आहे तो लवकरच करण्यात येईल.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आमचे नेते अजितदादा पवार साहेब हे शिवशाहू फुले आंबेडकरांचं च्या वारसानं चालणारं राज्य आहे. म्हणून मुस्लिम असतील, हिंदू असतील, कुठल्याही समाजातली धर्मातली माणसं असतील, सुशिक्षित बेकार यांची बेकारी दूर करण्यासाठी हे आमचे नेते आदरणीय पवारसाहेब आहेत, आदरणीय मुंडे साहेब आहेत, आदरणीय हसन मुश्रीफ साहेब आहेत, सगळी मंडळी ही बेरोजगारीवर बेरोजगारी कशी कमी करता येईल, त्यांना कर्ज देऊन असेल, दीर्घ मुदतीचं कर्ज असेल, अल्प मुदतीचं कर्ज असेल, ह्या सगळ्या वेगवेगळ्या योजना देऊन हे राज्य आता थांबणार नाही, विकासाकडं ह्या राज्याची, महाराष्ट्र राज्याची झेप चालू आहे. म्हणून आमचं सक्षम नेतृत्व आता प्रयत्न करीत आहे. आणि या जिल्ह्याचे सदस्य मौलाना आझाद महामंडळाचे सन्माननीय आदरणीय तय्यबभाई हे इथं आले. त्यांनी सगळ्याचे कर्जमाफीची पत्र कर्ज प्रकरणं मंजूर करून त्याची पत्र आमच्याकडं आणली. मी असेल, आदरणीय संजय भाऊ दौंड आहेत, तालुका अध्यक्ष आवताडे साहेब आहेत, गोविंदराव देशमुख आहेत, माजी जिल्हा परिषदचे अध्यक्ष शिवाजीराव शिरसाट साहेब आहेत, स्वतः तय्यबभाई इथे घेऊन आले, कार्यकर्त्यांना एकत्र केलं. आणि एक संदेश ह्याच्यातून असा द्यायचा आहे की हिंदू मुस्लिम भाई भाई, की तुमच्यात ही बेजग मुस्लिम समाजात ही बेज बेरोजगारी राहिली नाही पाहिजे, हिंदूत ही बेरोजगारी नाही राहिली पाहिजे. सगळ्यांनी चैन म्हणजे आरामात कष्ट करून मेहनतीनं जगलं पाहिजे, गुन्हेगारी कमी व्हावी, ह्या सगळा सगळे उद्देश ह्याच्यात आले. आणि आपले आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी अब्दुल मौलाना अब्दुल हे जे मोठं महामंडळ आहे ह्याला एक हजार कोटीचं कर्जरोखे तयार करून दिलेलं आहे, बरोबर आहे तय्यबभाई? आणि ह्या सगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या जाती धर्माचे अनेक महामंडळं झाले, त्यांना बजेट देऊन सगळीकडे बेकारी असेल, जे जे काही प्रश्न असतील, शैक्षणिक प्रश्न असतील, ते सोडवण्याचा प्रयत्न आमच्या सरकारकडून आणि नामदार अजितदादाकडून चालू आहे.
आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब हे नेहमी आपल्या भाषणामध्ये राज्यभरामध्ये सांगत असतात की आमचा पक्ष शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेवर चालणारा पक्ष आहे आणि त्याच विचारधारेतून दादांनी मौलाना आझाद महामंडळाची स्थापना पूर्वीच झालेली आहे, परंतु त्याला फार मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आणि नामदार धनंजय मुंडे साहेबांनी तय्यब भाई यांना या महामंडळावर सदस्य म्हणून नियुक्त केलं आणि त्यांनी या पदाचा पुरेपूर लाभ घेत या जिल्ह्यातील
रिपोर्टरचे तय्यबभाई म्हणजे त्यांचे तय्यबभाई हे बीड रिपोर्टरचे तय्यबभाई.
बीड रिपोर्टरचे पत्रकार संपादक तय्यब भाई यांची मौलाना आझाद महामंडळावर सदस्य म्हणून नेमणूक केली आणि त्यांनी या जिल्ह्यातील मुस्लिम बांधव ही योजना आहे ती फक्त अल्प अल्पसंख्याक समाजासाठी ही योजना आहे. या योजनेमध्ये त्यांनी आज अंबाजोगाई शहरामध्ये जवळपास बारा लोकांना प्रत्येकी तीन लाख वीस हजार रुपये कर्ज रूपाने या ठिकाणी त्यांनी फाईल मंजूर करून मंजुरीपत्र आज या ठिकाणी मार्केट कमिटीमध्ये आमचे मार्केट कमिटीचे चेअरमन सन्माननीय ॲडव्होकेट राजेश्वरराव चव्हाण साहेब, विधानसभेचे आमचे अध्यक्ष गोविंदरावजी देशमुख साहेब, तालुका अध्यक्ष राजाभाऊ अवताडे, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष शिवाजीराव शिरसाट या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी जे अल्पसंख्याक समाजातील तरुण आहेत, आमच्या महिला भगिनी आहेत, ज्यांच्या हाताला काम नाही, अशा बेरोजगारांना या ठिकाणी आज कर्ज वाटपाच्या माध्यमातून मंजुरीपत्र दिली. महत्त्वाचं सांगायचं झालं तर या जिल्ह्यामध्ये जवळपास पाचशे लोकांना तय्यब भाईंनी या योजनेतून लाभ देण्याचं काम केलेलं आहे. अनेक ठिकाणी अनेक तालुक्यात त्यांनी या मंजुरीपत्रांचं वाटप केलेलं आहे. परळीत झालं, गेवराईत झालं आहे. परंतु महत्त्वाचा एक म मुद्दा त्यांनी या ठिकाणी आम्हाला सांगितला की जी अल्पसंख्याक समाजातील मुलं शिक्षणासाठी एम बी बी एस असतील किंवा इंजिनिअरिंग असतील यासाठी फार मोठा खर्च लागतो, यासाठी पण त्यांनी जवळपास तीस तीस लाखापर्यंतच्या म्हणजे फाईल मंजूर केलेल्या आहेत. आणि अत्यंत चांगलं काम जे आदेश आम्हाला अजितदादा पवार साहेबांनी दिले होते की आपल्याला सर्व समाजाला सोबत घेऊन या राज्यामध्ये आपल्याला राज्य करायचं आहे. आणि विशेषतः मुस्लिम समाजाबद्दल दादांचं नेहमी हे असतं की अल्पसंख्याक समाजाला आपल्याला त्यांच्यावर जो अन्याय होतो आहे किंवा त्यांना आपण असं वाटतं की आपण काहीतरी या राज्यामध्ये वेगळे आहोत, परंतु असं त्यांची कुठलीही भावना त्यांच्या मनात राहू नये आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याकरता ही अत्यंत चांगली योजना दादांनी त्या ठिकाणी अधिवेशनामध्ये चांगली निधी उपलब्ध करून दिला आणि त्याचा फायदा आज या ठिकाणी अंबाजोगाई शहरामध्ये अनेक लाभार्थ्यांना दिला. मी अजितदादा पवार साहेबांचे आणि आमचे नेते सन्माननीय धनंजय मुंडे साहेब यांचे आणि तय्यबभाईचे मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो की आपण अल्पसंख्याक समाजातील तरुणांना आणि महिला भगिनींना हा जो एक चांगला आधार दिला, असंच काम आपण सतत करत राहावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो.